पोलीस भरतीची तयारी करत असणाऱ्या राज्यातल्या तरुणांसाठी एक नवीन अपडेट समोर येत आहे. पोलीस भरतीच्या हालचालीला वेग आला आहे. कुठल्याही क्षणी पोलीस भरतीची जाहिरात येऊ शकते. जरी पोलीस भरती सप्टेंबर महिन्यात होणार असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे, पण मुलांच्या वयाचा विचार करता, म्हणजेच आतापर्यंत काही मुलांचं वय या एक दोन महिन्यात जर संपत असेल तर अशा मुलांच्या वयाचा विचार करता पोलीस भरतीची जाहिरात ही त्या अगोदरच येऊ शकते व मुलांकडून अर्ज भरून घेतले जाऊ शकते. आज पुन्हा एका घटकाच्या रिक्त पदांची माहिती समोर येत आहे, त्याविषयी आपण समोर व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीविषयी तसेच वनरक्षक भरती सोबतच एस टी महामंडळ भरतीविषयी आलेली प्रत्येक अपडेट सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये मी तुम्हाला पोलीस शिपाई पदाच्या रिक्त पदांची माहिती सांगणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो पाहून घ्या, पोलीस आयुक्त मुंबई रेल्वे आस्थापनेवरील पोलीस अधिकारी यांची मंजूर पदे किती आहेत, हजर किती आहेत आणि रिक्त पदे किती आहेत. पोलीस आयुक्तापासून तर पोलीस शिपायांपर्यंतचा आराखडा आपल्यासमोर आहेत. त्यात पोलीस आयुक्तांची काही पदे आहेत, पोलीस उपायुक्त, पोलीस सहआयुक्त, पण आपल्याला जे महत्त्वाचं पद आहे ते म्हणजे पोलीस शिपाई. तर पोलीस शिपाई या पदाच्या दोन हजार तीनशे सहासष्ट पदे मंजूर आहेत. त्यासोबतच हजर एक हजार आठशे एकोणसाठ पदे हजर आहेत आणि पाचशे चार पदे रिक्त आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती ही कुठल्याही क्षणी येऊ शकते आणि पोलीस भरतीची कुठलीही अपडेट आली तर सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि सोबतच आपल्या जे मित्रमैत्रीण आहेत स्पर्धा परीक्षा करणारे त्यांच्यासोबत सुद्धा शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.